हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया हेल्दी असं शेवग्याच्या शेंगा आणि बीटचं सूप. इथं मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. आता आपण बीटची साल काढून घेऊया आणि कट करून घेऊया. एका प्रेशर कुकरमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा घालून घेऊया. यातच आपण बीट घालून घेतलं आहे. दोन ग्लास मी यात पाणी घालणार आहे आणि छान तीन शिट्ट्या येईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहेत. इथं तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगा आणि बीट छान शिजवून झालेले आहेत. आपण याला गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं आहे. व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. इथं मी एका कढईमध्ये बटर घातलं आहे. यातच मी एक चमचे इथं जिरे घातलं आहे आणि गाळून घेतलेला शेवगा आणि बीटचा रस इथं घालून घेतला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही या स्टेजला कॉर्नफ्लॉवर घालू शकता. इथं मी काळी मिरी पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि सूप छान दहा ते पंधरा मिनटं बॉईल करून घ्यायचं आहे. तुम्हाला घट्ट सूप आवडत असेल तर तुम्ही याच्यात कॉर्नफ्लॉवर घालू शकता. इथं तयार आहे हेल्दी असं शेवगाच्या शेंगा आणि बीटचं सूप. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावर क्रीम घालूनसुद्धा सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.